रात्रभराच्या प्रतीक्षेनंतर अखेर भाजप आमदारांचे फोन खणखणले. कोण होणार मंत्री? पाहुयात सविस्तर बातमी. नागपुरात आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. महायुतीकडून आपल्या पहिल्या मंत्रिमंडळात प्रादेशिक आणि जातीय संतुलनावर भर दिला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. भाजपाकडून काही ज्येष्ठांना मंत्रिमंडळातून आराम देण्यात येणार आहे, तर नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. भाजपाकडून नितेश राणे, चंद्रशेखर बावनकुळे, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोईर, जयकुमार रावल यांनी मंत्रिपदासाठीचा निरोप देण्यात आले आहे. याशिवाय माजी मंत्री चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा यांना पुन्हा संधी देण्यात येणार आहे. त्यांना देखील फोन करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पंकजा मुंडे यांनाही संधी मिळणार आहे. भाजप संकटमोचन म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. तर राधाकृष्ण विखे पाटील यांनाही फोन आला आहे. गणेश नाईक, मेघना बोर्डीकर यांनाही मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. पुण्यातील पर्वती मतदारसंघाच्या चार टर्मच्या आमदार माधुरी मिसाळ यांना देखील संधी मिळाली आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनाही अखेर मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. याशिवाय जयकुमार गोरे, अशोक उईके हे देखील मंत्री म्हणून शपथ घेणार आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळातील भाजपाचे शिल्लेदार कोण पाहूयात. गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील, मंगलप्रभात लोढा, जयकुमार रावल, नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, पंकज भोयर, गणेश नाईक, मेघना बोर्डीकर, माधुरी मिसाळ, अतुल सावे, संजय सावकरे, आकाश पुडकर, अशोक उईके, आशिष शेलार, जयकुमार गोरे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.